जर तुमची रास कन्या आहे तर हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय आजची रात्र संपवू नका, कारण आज मी जे सांगणार आहे ते ऐकल्यानंतर कदाचित तुमच्या अंगावर काटा येईल. मित्रांनो, ज्योतिषशास्त्राच्या इतिहासात असे काही दुर्मिळ क्षण येतात जेव्हा ग्रहांची चाल पूर्णपणे पालटते. कन्या राशीच्या लोकांनो, तुम्ही आत्तापर्यंत खूप सोसलंय, अपमान सहन केलाय, कष्टाचं फळ मिळालं नाहीये आणि आर्थिक विवंचनेत दिवस काढलेत. पण आता एकतीस डिसेंबरची ती रात्र लक्षात ठेवा, ही फक्त एक तारीख नाही तर तुमच्या आयुष्यातील दुःखाचा शेवट आणि एका सुवर्णयुगाची सुरुवात आहे. आज जर तुम्ही हे दुर्लक्षित केलं तर उद्या रडत बसण्याची वेळ येऊ शकते, कारण यानंतर तुम्हाला रोखण्याची हिंमत या जगात कोणाचीही असणार नाही. तुम्हाला प्रश्न पडला असेल की अचानक असं काय घडणार आहे? का मी इतक्या ठामपणे सांगतोय की एकतीस डिसेंबरनंतर तुमचं नशीब चमकणार? काय आहे ते सत्य जे कन्या राशीच्या लोकांपासून आत्तापर्यंत लपवून ठेवलं गेलं? तुमच्या कुंडलीत असा कोणता राजयोग सक्रिय होतोय जो तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करून देणार आहे? तुमच्या प्रगतीचा मार्ग रोखणारे तुमचे शत्रू आता तुमच्या पायाशी का वाकणार आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि आज आपण बोलतोय राशीचक्रातील सर्वात शिस्तप्रिय आणि मेहनती रास अर्थात कन्या वर्गो राशीबद्दल. बघा, कन्या राशीच्या व्यक्ती खूप सोशिक असतात. तुम्ही कोणाचं वाईट चिंतत नाही, पण तरीही लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतात. गेल्या काही महिन्यांत तुमचं मानसिक खच्चीकरण झालं असेल, जवळच्या माणसांनीच विश्वासघात केला असेल. पण ज्योतिषशास्त्र सांगतं की जेव्हा तुमची परीक्षा संपते तेव्हा निसर्ग तुम्हाला दुपटीने परत देतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चार मुख्य मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. एक, एकतीस डिसेंबरनंतर कन्या राशीच्या आर्थिक स्थितीत होणारा प्रचंड बदल. दोन, तुमचं करिअर आणि व्यवसाय जिथे आता तुम्हाला कोणीच हरवू शकणार नाही. तीन, तुमचे गुप्त शत्रू आणि त्यांच्यापासून तुमची सुटका कशी होणार. चार, आणि सर्वात महत्त्वाचं, तो आश्चर्याचा धक्का जो तुमच्या कुटुंबात आनंदाची लाट घेऊन येईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक असा अचूक उपाय सांगणार आहे जो केल्यावर तुमच्या प्रगतीचे सर्व दरवाजे आपोआप उघडतील. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया कन्या राशीचं ते गुपित सत्य. Video making tips. Visuals. Hookline दरम्यान कन्या राशीचं चिन्ह वर्गो साइन आणि एकतीस डिसेंबरच्या कॅलेंडरवर लाल क्रॉस दाखवा. नमस्कार मित्रांनो, जर तुमची रास कन्या असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो. थंबनेलवर तुम्ही वाचलं ते अगदी खरं आहे. जर आज तुम्ही ही माहिती चुकवली तर भविष्यात पश्चात्ताप करण्याची वेळ येऊ शकते. अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या संघर्षातून जात आहात, जे मानसिक दडपण तुम्ही सहन करत आहात, त्याला आता पूर्णविराम मिळण्याची वेळ आली आहे. एकतीस डिसेंबरनंतर तुमच्या आयुष्यात असे काही बदल घडणार आहेत जे ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. अशी कोणती शक्ती आहे जी तुम्हाला आता रोखू शकणार नाही? चला सविस्तर जाणून घेऊया.
कन्या राशीच्या लोकांनो, गेल्या काही काळापासून तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही मेहनत तर खूप करताय, पण त्याचं फळ मात्र मिळत नाहीये. जवळची माणसं तुमची किंमत करत नाहीत किंवा कामाच्या ठिकाणी तुमच्या कष्टाचं श्रेय दुसरं कोणीतरी घेऊन जातंय. आर्थिक चणचण असो किंवा कुटुंबातील कलह, तुम्ही स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करताय, पण नशीब साथ देत नाहीये. पण थांबा, ही फक्त एका मोठ्या वादळापूर्वीची शांतता होती. ग्रहांची चाल आता बदलत आहे. आता बोलूया त्या सत्याबद्दल जे तुम्हाला थक्क करेल. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर ग्रहमानाची अशी स्थिती निर्माण होत आहे जी कन्या राशीसाठी अत्यंत शुभ आहे. आर्थिक क्रांती. तुमच्या राशीचा स्वामी बुध आणि भाग्याचा गुरु यांची अशी युती होत आहे की अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतील. शत्रूंचा पराभव. तुमच्या प्रगतीत जे लोक अडथळे आणत होते त्यांची आता डाळ शिजणार नाही. तुमची हिंमत आणि तुमचा आत्मविश्वास इतका वाढेल की विरोधक स्वतःहून तुमच्या वाटेतून बाजूला होतील. करिअरमध्ये मोठी झेप, नोकरीत बढती किंवा व्यवसायात मोठी ऑर्डर मिळण्याचे दाट संकेत आहेत. तुम्हाला फक्त संधी ओळखता आली पाहिजे. आरोग्य आणि मनशांती. दीर्घकाळापासून असलेल्या आजारातून सुटका होईल आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. तुम्हाला माहिती आहे का, कन्या राशीच्या व्यक्तींमध्ये एक अशी शक्ती असते जी इतर अकरा राशींकडे नसते. ती म्हणजे तुमची निर्णय क्षमता आणि चिकाटी. आत्तापर्यंत तुमची हीच शक्ती सुप्त अवस्थेत होती, पण एकतीस डिसेंबरच्या रात्रीपासून तुमच्या कुंडलीत असा राजयोग सक्रिय होतोय जो तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद देईल. तुमच्या आयुष्यात एक स्त्री किंवा एक जुना मित्र अशी बातमी घेऊन येईल, ज्यामुळे तुमचं संपूर्ण आयुष्य एका रात्रीत बदलू शकतं. हा काळ सत्कारणी लावण्यासाठी तुम्हाला काही छोटे उपाय करायचे आहेत. एक. दर बुधवारी गणपती अथर्व शीर्षाचे पठण करा. दोन. हिरव्या वस्तूंचे दान करा किंवा पक्ष्यांना धान्य द्या. तीन. ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा जप करा. हे उपाय तुमची सकारात्मकता वाढवतील आणि येणाऱ्या संधींचे सोने करण्यास मदत करतील. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की कन्या राशीसाठी डिसेंबर एकतीस ही केवळ वर्षाची अखेर नसून तुमच्या संघर्षाची अखेर आहे. ग्रहांची ही स्थिती पुन्हा लवकर येणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, संधी चालून येते तेव्हा तिला ओळखावं लागतं. जर तुम्ही आळस केलात किंवा बघू नंतर अशी वृत्ती ठेवली तर मात्र नशिबाला दोष देऊन उपयोग नाही. मी जे उपाय तुम्हाला सांगितले आहेत, मग ते गणपती बाप्पाची उपासना असो किंवा बुधाचा जप, ते मनापासून करा. बदल एका रात्रीत होत नसतो, पण त्याची सुरुवात एका निर्णयाने होते आणि तो निर्णय घेण्याची वेळ आज आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण पूर्ण ब्रह्मांड तुम्हाला यशस्वी करण्यासाठी आता सज्ज झालं आहे. तुमचा एक लाईक आणि तुमची एक कमेंट आम्हाला असेच संशोधन करून अचूक माहिती आणण्यासाठी प्रेरणा देते. त्यामुळे तुमचं मत मांडायला विसरू नका. जर तुम्हाला आजची ही माहिती मोलाची वाटली असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा.
आणि हो, जर तुम्ही अजूनही आपल्या कुटुंबाचा हिस्सा बनला नसाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि शेजारील बेल आयकॉन घंटी नक्की दाबा. यामुळे कन्या राशीबद्दलचे माझे पुढचे डेली अपडेट्स तुमच्याकडून कधीही मिस होणार नाहीत. येणाऱ्या नवीन वर्षात म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात कन्या राशीसाठी एक विशेष लॉटरी योग जुळून येत आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलशी जोडून राहा. तुमची प्रगती पाहून जगाला आश्चर्याचा धक्का बसेल हे विसरू नका. शेवटी एवढंच म्हणेन, तुमची रास जरी कन्या असली तरी तुमची कर्मे तुमचं भविष्य ठरवतात. चांगले कर्म करत राहा, यश तुमच्या पाठीशी असेल. येणारा काळ तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.